बघा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझं तो जर अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सहा नाही केल्या दोन बापाला काही काही बिगार शेपटाच्या आहेत त्यांना ता। सल्ला देण्यात काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चल त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच ज्याला जे करायचं ते करणार परंतु माझा उद्देश बोरगरे म्हणजे मला राजकारणाशी नाही दादा हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त अकरा कुंबी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाले संभाजीनगर मधला अकरा दर बघितला तर चाळीसच्या पुढे गेलेला नाही संपूर्ण मराठवाडा विभागाचा नेमकं हे राबवण्याची जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात आपल्याला लागू त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जी आर आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात आपण थोडं था। थांबूया पटलं थांबाला त्याचं कारण पण तसं होतं शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधल थांबू चार दिवस लेट निघल अशा हिशोबाने आम्ही थांबलो तोर आचारसंहिताला था लागली पण मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठा आरक्षण वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असं ट्रेंड सध्या सुरू आहे परळीमध्ये निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमधून अरे माझ्या डोक्यात बघा मी नाही लपवत बघा काय आणि तुम्ही सगळे बघतात मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम करा ज्याचं त्याच मी मागे सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवरती अन्याय का करा हे माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच नाही दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जात नाही ते आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारीत व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाहीत दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलंय वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन सांगायला मग मग पोटात पुरा दादा नार्कोटेस्ट संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी कोणी मागणी केली ह्या गाडीने केली ती कोण आता लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझं तो अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहणार ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडं चला राज्यपालकडं चला तुम्ही कुठं चला तिथं सह्याने केल्यात दोन बाप्पा झावला मी शेतकऱ्याचं पोरग आम्हाला खरं पटत खोट नाही पटत तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेकाविरोधात भाषण करायचं घात पातापर्यंत चालला तू आणि ती माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरायचा नाही या काय बापाचा गणे निघायचं तिकडं आता नारको टेस्टला ला दोघ बस होत्या मशनीत नाही कोणकड काय माया चल थांबायचं था नाही आता दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे मात्र त्याचा जो कॉल आहे सीडीआर आहे त्याच्यासोबत नेमकी मागणी काय असणार आहे का तो अटक केलं गेलं पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं ते पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काहीतरी त्या ते पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला की त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तेव्हा असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखित नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला तो ते खूप मूडमध्ये आले म्हणे लय वडे हा ते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊस हे सगळं शिजिलेलंय हे सत्य आहे आणि हे हो उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहा अजितदादानी oh. खोडा घालू नाही अजितदादांनी विनाकारण आता बल द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असं मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदारने असं म्हणलं ना तर मग लग होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखव आता मग होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतोय चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला टेस्ट सगळ्यात मोठी आहे का ती तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण Yes. या प्रकरणातला जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमतो तुमच्या परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं ना राहू कोणी मिळणे आणि ते सांगत भाकरी करायला होता आमतीच आमचाच फेस पाडा भाकरी करू करू पण पैशांत आता ते आमच्याच जवळचा आता सगळे दुनिया बघतात यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्या बघितलं राव तिथं आम्ही आमचं थापित होत आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे कोणाच हे बघा मोठं शेडियन ह्या टोकाला धनीने जायलाच नको ह्या टोकाला जायला ठीक आहे विरोध करणं चालू राहतं आमच चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढं सोपं आहे आता मी एवढं सोपं आहे गाड्याच काय सांगतो माझ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषध घालते ना काय कच्चे पाठिले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावा हिंमत नाही मराठ्यांना कोणाचं हलवायचे असे बयाचे ताळे करू शकतात आता एवढा मोठा कट फिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलीबाबांनी सांगितलं अलिबाबा नाही किंवा अलिबाबा ती काढचा आहे ही शेत चिल्ली ज्या झाडावर बसून ते झाड तुडीतो आणि फांदीवर पडवतो त्याच फांदीवर पडवतो तीच फांदी तुडीतो आणि तिच्यावरच बसून यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नारक टेस्ट करायची तर मी तयार आहे मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागे सरकार नेण्याच तुम्हाला मग मी अडचणीत आणणा तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना नारको टेस्ट करायची तर हो द्या म यामुळे सगळं तर बाहेर येईन त्याचं कोणाकोणाच काय केलं महादेव मुंडेला काय केलं त्या बापू आंधळेला काय केलं त्या गीतेना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तरी लोकांना माहिती अरे ते वंजार सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रुतरी रास्त रोख करा काम करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोली लिहून द्यायची आणि पाप तू जाय आता दोघच आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोटेश चल मी चल घालून तिथं काय नाळ्या घालत दोन दोन अडीच अडीच घालून तिथं चल तू इकडे चल पाटाला मशीन जाऊन हाक तिथं पण चल पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेली आहे गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दरी पसरले बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील तुम्ही मोठे बंधू काय सामाजिक आव्हान कराल की कुठेतरी सलोखान झालं पाहिजे सल्ला मौलिक सल्ला मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगलेच ऐकत नाही पण तुमचं ऐक मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनवून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाल कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवले होते ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं होतो मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते जरा माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हटलं थांबव बरं का तुम्हाला वाटत पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी श्रीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो नाही इथं सुरू आहे त्यांना आंबडले त्या वेळेला काय गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर अन्याय करायला मला बोलावं लागेल ना संतोष भाज्याचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा चुकला दा दा चुक नाही तुमच्या शब्द मी म्हणतो मी मोठे मोठेच नाही कर जर चार पावलो नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही के उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा मराठ्यांच्या ने नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्ष तर कुठं राहते म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारित परिस्थिती अशी कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्याला महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला महाराष्ट्राला काय आव्हान करा हा दुजाभाऊ झाला पाहिजे का नाही विद्यार्थी त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात येणे दोन बाग याच्याबद्दल बोलतो मी तिच्याबद्दल नाही याने दोन बाग गरीब वंजारी समाज कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोर यांनी गुन्हेगारीकडे मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्याने त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हे साथ ना तुम्ही चुकी झालं चुक म्हणा ना आमच्या सुद्धा चुक आठलं तर आम्ही चूक म्हणतो नाही उठत अजिबात नाही उठत एखाद्या मराठीच्या माणसानं त्यांनी चुकीला आमच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागंच उभा राहता काही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय <सद झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शेता येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो म्हणजे तू असल्या चुकीच त्याला बळ देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या काय पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढला नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघडत नाहीये परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हिव पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ती चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची पट्टा पोडूस तरी हा येत नव्हता इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत एवढी इज्जत कमवलेली हो पण जसा ह्यो प्रवाहात आला शेपिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो याने काय केलं बुडायचं तुला पैसे मी हो आहे फुकट पैसे वापरले भेटायला लागले सव लागले फुकटाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू येणे ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताच आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटतं खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता तुम्ही घातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध तुम्ही मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो त्याला होत्या जाचे पुढे सिद्ध तू चुकीचं आहे का नाही मी चुकीचं आहे की नाही चलणार पटेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बंजाऱ्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता ओबीसी हो ला सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होय तुवा तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का दूध पाणी का पाणी हो दे तुला काही केलं नाही तुला कर नाही त्याला डर कशाला चल नार कोटेस्टला किती सोपं आहे धन्यवाद पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याला पार डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीस ला वाईट हा मी एकदा बोललो ना मी पण लय जितका जितकं दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली दादा जर तुमच्या पोरावर असं त्याला गप्ब असता का तुम्ही गप्पा असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष सुद्धा तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ला दोन हजार आता झालेली जीवीची निवडणूक आठवा <laughs> किती हाल झालते ते ना <laughs> मला ते बोलायला लावू नका दादा मी मिळापुढे बोलन तुमची किती तोंडाचा पाणी ना मी मी

असं मला वाटलं होत आता काय डायरेक्ट झाड असं म्हणलं गोळ्यां गोळ्या पण खेळत बसन कशाला ती बी तसं दिसत होत त्याच मी ने तिची ढँग शासन दर्शक असा ते लस सांगतच आम्हाला वाटत ते गोळ्या लेन डॅन घेऊन पळत शेळ्याच्या आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून अरे असल्या चाळीस शोभत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमक तमका ठीक आहे गोळ्याचा राव पुढे त्याला काय जेवणातून वीज बाधा करा मग माराण गाडी अंगावर घाला आता गाडी अंगावर घातल्यावर माझ्यासंग सगळ्या पन्नास गाड्या असतात <laughs> पन्नास गाड्या असतात माझ्यासंग त्याने मग अंगावर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जातात <laughs> त्याच्या किती जात्या तो हे मारायला भेट नाही तू लढतो आमच्या भेटणे आमचे सुद्धा एवढे तापलेत पण मी आजोड शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं राजे हे आजी सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला माझे दादा मधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला आधी दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला करायला सांगा